नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीची भाकर. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर ज्वारीची भाकर बनवण्यासाठी सर्वात आधी मी ज्वारीचं पीठ छान प्रकारे असं मळून घेतलं. आता ते पूर्ण प्रोसेस मी व्हिडिओमध्ये दाखवली आहे, फक्त व्हिडिओची लेंथ ही थोडी फास्ट केली आहे, व्हिडिओमध्ये पूर्णपणे दाखवलेलं आहे. तर सर्वात आधी आपण पीठ मळून घेतलं आणि असा छोटासा हुंडा बनवून घ्यायचा आहे. नंतर खाली थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे आणि आपल्या हातावरती सुद्धा कोरडं पीठ लावायचं आहे आणि या हुंड्याला असा गोल गोल आकार देत छोटीशी भाकरी हातावर तयार करायची आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एवढीच मोठी भाकर करायची हातावरती, नंतर खाली ठेवायचे, हाताला थोडंसं पाणी लावायचे आणि अशा स्मूथली हळूहळू गोल आकार देत भाकरीला थापत राहायचे. अशा पद्धतीने जर का आपण ज्वारीची भाकर बनवली ना तर ती ज्वारीची भाकर एकदम टम्म फुगल्या जाते आणि खूप चायाला खायलासुद्धा एकदम चविष्ट अशी तयार होत असते. तर एकदा नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने ज्वारीची भाकर बनवून पहा. जर तुम्हाला ज्वारीची भाकर येत नसेल तर दोन तीन दिवस मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ट्राय करा, तुम्हीसुद्धा ज्वारीची भाकर नक्कीच बनवाल. बघू शकता आता ज्वारीची भाकर तयार झाली आहे. या भाकरीला आपण तव्यावरती टाकलं. तव्यावरती टाकल्यानंतर थोडा वेळ थांबायचं, एक दोन सेकंद, आणि नंतर पाणी फेरायचे. पाहू शकता अशा प्रकारे आता पाणी फेरलेलं आहे आपण. आता हे पलटी कधी मारायची माहिती आहे का? असं जवळ जाऊन असं पाहायचं आहे, जेव्हा हे पाणी पूर्णपणे असं वाळलं जातं ना, एकदम असा रट्ट रट्ट होतो, पाणी वर दिसत नाही ना, तेव्हा मग त्याला पलटी करायची. असं केल्यानं कसं होते, भाकर एकदम चांगल्या प्रकारे मधापर्यंत काय म्हणतात शेकत असते आणि एकदम अशी टम्म फुगल्या जाते. आणि एकदम हाय फ्लेमवरती ज्वारीची भाकर शेकायची. पाहू शकता आपली ज्वारीची भाकर किती छान टम्म फुगत आहे. अशा प्रकारे आपली ज्वारीची भाकर ही तयार झाली आहे. आता याला आपण दुरणीमध्ये टाकून द्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.